जय जय विठोबा जय जय विठोबा जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
Hello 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 hello. Ram Krishna Hari.
रूप पाहता
पाहता लोचनी, रूप
रूप
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप
रूप
बहुत म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल तो हा विठ्ठल.
जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम।
हॅलो, स्टेजवरती प्रत्येकाचा आवाज सेपरेट झालाय. हा, म्हणजे इकडचे गायक काय म्हणतात यांना कळत नाही, मला पण ऐकायला येत नाही.
सामुदायिक एक सोडा.
सामुदायिक एक ठेवा, म्हणजे सगळ्यांना सगळ्यांचा आवाज पुरला पाहिजे असं. सिस्टम भारी आहे, एकदम नंबर एक आहे.
सुंदर.
पण बाकीचे काय म्हणतात, मी काय म्हणतो त्यांना ऐकायला जात नाही.
हा, ते चालू करा, चालू करा.
हा, चालू ठेवा.
सामुदायिक मॉनिटर चालू करा.
हम्म.
याचा थोडंसं गेन. हॅलो सर, याचा गेन आणि इको थोडा वाढवा बरं. हॅलो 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 हॅलो, याचा गेन आणि इको थोडासा वाढवा. हॅलो हॅलो, थोडा मोकळा करा अजून. Hello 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 Hare hello
Hello hello hello hello hello थोडा आवाज द्या.
hello हॅलो
हॅलो
हॅलो ट्रबल आणि इको द्या.
Hello hello.
Hello
इकडे hello
Hello hello
hello.
Hello.
जे जया पाहिजे ते आहे. हम्म. नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी,
नाम संकीर्तन वैष्णवाची जोडी,
नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी,
नाम संकीर्तन वैष्णवाची जोडी.
पापे अनंत कोटी गेले त्यांचे,
पापे अनंत कोटी गेले त्यांचे, पापे अनंत कोटी गेले त्यांचे.
नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी.
नाम.